गुड मॉर्निंग मित्रांनो, विषय आहे बायको माझी पैलवान. और पैलवान म्हणजे काय हो? पैलवानच राहतात. या जगातल्या भरपूर काही बायका असतात ना, आपल्या जिम्मेदारी उचलणाऱ्या ते बायका त्याला म्हणावं लागणार तुम्ही, तिला म्हणतात पैलवान. अहो, कुठलंही काम असू चपळपणाने करतात. अहो, नो वाईफ नो लाईफ हे लक्षात घ्या मित्रांनो. आपलं जीवन आहे, बिना बायकोचं जगन आपण जगू शकत नाही. म्हणून देवाने आपली जोडी बनवलेली आहे आणि या जोडीचा आपण मान सन्मान केला पाहिजे. म्हणून म्हणतो बायको माझी पैलवान. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण चांगलं जीवन जगत होतो मित्रांनो, पण काय करावं, महागाईचा काळ आल्यामुळं आपल्या मिसेसला वाटलं की यार काहीतरी कमीपणा आहे. मला असं वाटतं की त्यांना मी काहीतरी सपोर्ट करावं, पण ते म्हणत नाही कशामुळे करणार. त्याला मी भरपूर काय रिक्वेस्ट केली. माझी बायको मला मला भरपूर काय रिक्वेस्ट करत होती, अहो तुम्ही एवढं काम करतात ना तर तुम्हाला त्रास होतो, एवढ्या मोठ्या माणसाची जिम्मेदारी उचलायला काय करणार हो, मी तुमचा सपोर्ट करू शकते. अहो म्हणलं तू काय करणार आता, तुला घरात भरपूर काय काम असतात ना हो, तू काम कर फक्त, काय नाही करू शकत. नाही नाही मला काम करायचंय. अहो तिने भरपूर दिवस रिक्वेस्ट केली हो मला काम करा, काम करायचंय. मी म्हणलो तुझ्याशी काय होणार नाही, तू घरचंच काम कर बाबा. पण नाही, ती बायको माझी पैलवान जिद्दी, तिने कसं तसं कामासाठी मला म्हणून घेतलं आणि मी माझ्या ओळखीच्या जागी तिला नोकरीला लावलं. तिला काय आवडत होतं? सर्वात चांगलं म्हणजे जेवण बनवणं. ठीक आहे, माझे काय ओळखीचे मित्र होते, त्यांना सांगितलं की माझी बायको सुंदर जेवण बनवते, तुम्हाला काय गरज असेल तर सांगा. खरंच माझ्या मित्रांना गरज होती जेवण बनवणाऱ्याची. आणि असं करता करता तिने जेवणाचा नोकरी मी तिला दिली. अहो नोकरी काय हो, ती इमानदारीने करायला लागली. दिवसातून मला वाटतं 4 किंवा 5 तास जातो दिवसातून. पण ती नोकरी करून बाकीचे घरचे काम ती प्रामाणिकपणे करून घेते. कपडे लत्ते, आई वडील अशा प्रत्येक जिम्मेदारीला तिने उचलून घेतलेले. अहो कोणाला शिकायचा मौका सुद्धा दिला नाहीये. आपले नंदा असो, आपले नातेवाईक असो, पण ठीक तिने आपल्या प्रामाणिकपणे काम करून दिलेलं आहे. अहो, आपली लहान पोरं असताना तिने प्रत्येक पोरांना चांगले कपडे लत्ते धुवून चांगल्या शाळेत पाठवण्याचे बी कामं तिने बरोबर आपल्या इमानदारीने केलेलं आहे. अहो, जसं तसं आपले पोरं सुद्धा मोठे व्हायला लागले आणि मोठे सुद्धा झालेले, त्यांना चांगली नोकरी सुद्धा लागलेली आहे. पण आम्ही प्रत्येक माणूस काम करतो म्हणजे याचा अर्थ नाही की आम्हाला नोकरीची गरज नाही. प्रत्येक माणूस काम करतो ही चांगली गोष्ट आहे, कारण प्रत्येक माणसाने काम केल्यामुळं आम्हाला त्यांना सर्वांना सपोर्ट भेटतो. असं जीवन आहे हो आमचं, सुंदर जीवन आहे. कशामुळे हो? ती बायको होती ना, ती पहिलवान. मला माझ्या हाताला हातभार लावून तिने आज कमीत कमी 28 वर्ष पूर्ण केले. 28 वर्ष काय मामूली गोष्ट नाही हो, चांगली गोष्ट. एकदा काय होतं हो, बायकोचा अपघात होतो, मरता मरता वाचली हो. काय करायचं मग? खूप मोठं दुःख आलं मला. पण कसं तसं तिच्या डोक्याला पायाला मार लागला. इलाज आम्ही भरपूर केला हो, नीट झाली, पण पहिल्यासारखं तर नाही ना हो. पण तरी सुद्धा तिने 6 महिन्यानंतर आपल्या आपला रिकवर करून तिने जॉबला सुरुवात केली. म्हटलं तू काय करू नको, आता जे चाललंय चालू द्या. नाही नाही, मला नोकरी करायची हो. एका माणसावर कसं चालणार हो? पण तिने मला एवढं त्रास असताना सुद्धा तिने मला सपोर्ट केला. अहो, ती वापिस पुन्हा त्या जॉबला लागली. जॉब करता करता त्यांना बी तिला जॉबवर घेतलं. काय नाही हो जीवन, माणसाचं संकट माणसाला शिकवतं. आज माझे पोरं खूप मोठे झालेले, त्यांना नोकरी जॉब सर्व आहे. पण तिला म्हणलो की आपण आता बस झालं, पण नाही, तिला कमीपणा असं वाटतो. पण ठीक आहे मित्रांनो, त्यासाठी आपण म्हणतो की पूर्ण जिम्मेदारी उचलून सुद्धा संकटातून बाहेर येत आल्यानंतर सुद्धा ते आपलं जीवन मस्तपैकी सावरतं. म्हणून तर मित्रांनो म्हणतो, माझी बायको पैलवान, और वो पैलवान पैलवान नहीं होती तो मजा नहीं आता. ते पैलवान आहे म्हणून आम्ही आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आपलं परिवार आहे, जपायला शिका. अहो, ते आहे तर आम्ही आहे, हे लक्षात घ्या. मीपणा कुठं करू नका. मीपणा केला तर गेला समजा खड्ड्यात. भरपूर लोक हो पिऊन नाटकं करतात, मी बघितलेलं आहे हो जीवनात. एवढं काय काम करून सुद्धा बायकांना नाव ठेवणारे माणसं आहे जगात. अशा माणसाचा आम्हाला आवड बिलकुल नाही. ठीक आहे गोष्ट मित्रांनो, सर्वांची गोष्ट वेगळी, माझी गोष्ट वेगळी, पण ठीक आहे, जे काय आहे चांगल्यासाठी होतो. म्हणून तो म्हणतो बायको माझी पैलवान.
Thank you.